कुंडलवाडी शहराच्या मध्यभागी असलेल्या जोड मारुती मंदिराच्या शेजारी सिमेंटच्या नालीचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. नालीचे बांधकाम संबंधित कंत्राटदार, अधिकारी व अभियंतासोबत संगनमत करून नाली बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले. या नाली बांधकाम टक्केवारीमुळे या विकासाच्या कामात ग्रहण लागले आहे. त्यामुळे संबंधित विभागाचे संबंधित अभियंता, कंत्राटदार, लोकप्रतिनिधी यांच्यासोबत संगनमत करून आपल्या खाऊगिरीमुळे स्वतःच्या फायद्यासाठी निकृष्ट दर्जाच्या बोगस कामाची बिले काढण्याचा गोरखधंदा राजरोसपणे सुरू आहे. त्यामुळे या नालीच्या कामाचा दर्जा हा अतिशय निकृष्ट दर्जाच्या बांधकामाची गुणवत्ता तपासून सखोल चौकशी करावी आणि कायदेशीर कार्यवाही व्हावी. कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून संबंधित कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी कुंडलवाडीच्या नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.